अवकाळी पावसामुळे धान, कापूस, सोयाबीन पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. कापणी केलेली पिके भिजल्यामुळे, धानाला फटका बसल्यामुळे आणि शेतात पाणी साचल्यामुळे शेतकऱ्यांसमोर मोठे संकट उभे राहिले आहे. त्यामुळे हाताशी आलेले पीक वाया गेल्याने शेतकरी हवालदिल झाले आहेत. कालपासून जिल्ह्यासह तालुक्यासह अवकाळी पावसाने पुन्हा हजेरी लावली असून बळीराजा चिंतेत पडला आहे. हाती आलेला पीक धोक्यात आला असून शेतकऱ्यांचा तोंडाशी आलेला घास हिरावून गेल्याने मोठे नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांचा कापलेला धान पाण्यात भिजला असून पाण्यावर तरंगत आहे. धान पिकाचा दर्जा घसरल्याने पिकाला योग्य भाव मिळणार नाही. यात शेतकऱ्यांचा मोठा नुकसान होऊन शेतकरी राजा हवालदिल होण्याच्या मार्गावर आहे. आम्हा शेतकऱ्यांवर सरकार लक्ष देईल का, पिकाची भरपाई करील का, असा प्रश्न शेतकऱ्यांत केला जात आहे. गाव माझा न्यूजकरिता प्रवीण झोडे, सावली, चंद्रपूर.